झाला का तो व्हिडिओ? टॅग आणि हे पण लाव त्याला, काय म्हणतात त्याला? बरं, ठीक आहे. कोण कोण आहे? कमेंट करून सांगा. 7 जण आहेत, पण कोण आहे? ॲटलिस्ट हाय तरी पाठवा. आणि चॅनलवरती आलात ना तर चॅनलचं प्रमोशन, तुमचं पण चॅनल सबस्क्राईब करायला लावते आणि मी पण करते.
दोनच राजे होते गाजले. जेवण झालं का सर्वांचं? आता किती 4 वाजले, आता 4 वाजता. आमचा दर्शक आत्ता जेवतोय बघा. दादा व्हिडिओ एडिट करते. हाय. हो हो, नक्की नक्की. तुमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करणार आणि तुम्ही पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रीतीताईचे भाऊ आहे ना तुम्ही? प्रीतीताईंना मी जॉईन लिंक शेअर केलेली आहे इंस्टाला, पण त्यांनी बघितली नाही वाटते अजून. हो निलेश दादा, प्रीतीताईने मगाशी बोलल्या ना, ॲक्च्युली मी मध्येच गेले, सिलेंडर आलेलं त्याच्यामुळं मी गेले होते, बंद केलेलं आणि आता परत चालू केलं. तुम्ही कुठं राहता निलेश दादा? हाय. <laughs> रुद्र साऊंड 12 12. जेवले का? जय भीम. जेवण झालं का तुमचं? अच्छा, तुम्ही धुळे, प्रीतीताई पुण्याला आणि तुम्ही धुळ्याला का? बरं बरं. आम्ही आत्ता मुंबईत राहतो. आम्ही पण पुण्यालाच राहायचो. ॲक्च्युली पुणे सासर आहे माझं अजून पण, म्हणजे तिकडं राहतो असं काय नाही, पण आत्ता इकडं आम्ही मुंबईमध्ये शिफ्ट झालो. अच्छा, म्हणजे प्रीतीताईचं चॅनल तुमचं चॅनल आहे का? बरं बरं. कैलास, हाय कैलास, welcome Kailas.
जय भीम, जय भीम. कैलास हा. प्रीतीताई, त्यांना केली मी लिंक शेअर इन्स्टाला, पण त्यांनी बघितलं नाही म्हणजे अजून. कैलास, काय चालू आहे साईटवर तुझ्या? <laughs> तुम्ही का मॅडम म्हणताय? बघ रे कैलास. पिलू हसतोय. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहेस? तुम्हाला साहेब म्हणू का? साहेब म्हणते साहेब. ओके आहात. जेवण झालं का तुमचं? आता 4 वाजले तरी पण विचारते. म्हणलं बघावं आपण पण लाईव्ह घेऊन कधीतरी. पिल दादा व्हिडिओ एडिट करते. दर्शू जेवला आत्ताच. जेवला आणि खुर्चीवर बसला. लाईट गेली होती म्हणून ते मधी मधी बंद पडते.
आता दर्शू खेळतोय जेवण करून. आले आले. तुम्हाला इन्स्टाला लिंक शेअर केली आहे प्रीतीताई मी. तुम्ही जाऊन त्याच्यावरती एक्सेप्ट करा, म्हणजे डबल ह्याच्यामध्ये येऊ शकते. मोबाईलवर, लॅपटॉपवर पिल दादा हे करतोय, हे व्हिडिओ एडिट करतोय त्याच्यामुळं. अच्छा, लाईव्ह फिरायला गेल्या होत्या. कुठं बाहेर? आता तर ऊन आहे ना. उन्हात कुठं निघाले बाहेर फिरायला? का पुण्यात ऊन नाहीये? अच्छा, ऑनलाईन <laughs> ऑनलाईन फिरायला. मी म्हणलं बाहेर कुठं फिरायला आता एवढ्या उन्हात. पुण्यात कुठं राहता प्रीतीताई तुम्ही?
ताईला विचारा मी आलो सांगा विद्याताई. हा प्रीतीताई, निलेश दादा आलेत. अच्छा. इंस्टाला सांगेल ताई, ओके. नाही नाही, इंस्टाला शेअर केलं मी तुम्हाला ऑलरेडी याची लिंक. करता येते तसं पण नाही, नंबर वगैरे काही गरज नाही. केलं मी, शेअर केलं ते तुम्हाला. म्हणजे तुम्ही फक्त आता एक्सेप्ट करा, येऊन जाईल तुम्हाला. पहिला आले ते आला ते. हो, मी पहिला काय म्हणायचंय प्रीतीताई? पहिला आले ते हा. शिवम कारुत, हाय हाय. तुम्हारे को आज. हाँ प्रीति ताई, हम ही गिफ्ट देंगे आज. <laughs> हमारे लाइव को आए आज. देवत बा, हम गिफ्ट भी देवत बा सबको. पार्टी पाहिजे का पार्टी? नको नको निलेश दादा. <laughs> चप्पल कशाला?
आता प्रीतीताई पप्प्या कुठून आणणार तुम्ही फेकून मारायला? चप्पल तरी जवळ असेल ना, पण पप्प्या कुठं असणार आहे? निलेश दादांना आवडत नाही का पप्प्या दादा? तुम्हारे को आवडत बानी पप्प्या दादा. तुम्ही भोजपुरी बोलताय का? निलेश चौधरी, बाकी टोलकी कुठं आहे प्रीतीताई ते पण मला माहीत आहे. मी एकटाच 24 तास लाईव्ह पाहत नाही. येईल येईल दादा, ते पण येतील. आज मी पहिल्यांदा लाईव्ह घेते, त्याच्यामुळं कमी लोक असतील. येतील, ते पण येतील. आपण एकमेकांना सपोर्ट करूया आणि पुढं जाऊया. आमची रात्रीच ओळख झाली कैलासच्या चॅनलवरून. त्याच्यामुळे प्रीतीताई आज पहिल्यांदा माझ्या चॅनलला लाईव्ह आलेले आहेत. झालं का? झालं? त्या काकाचं एक सेपरेट गाणं आहे, ते पण एडिट करायचं होतं.
हम्म. कैलास दादा गायब झाले. कैलास दादा आले होते 2 मिनिटं. हाय हॅलो केला आणि निघून गेले. कैलास. शिवम दादा नमस्कार. प्रीतीताई, तुमचे 5,500 सबस्क्रायबर झालेत ना? स्वागत आहे शिवम दादा तुमच्या माझ्या लाईव्हला. अच्छा, आज 5K होतील. नाही, 5K होतील आज. हां, बरोबर. किती महिन्यामध्ये झाले तुमचे? हो हो प्रीतीताई, बाकीचे पण येतील. हळूहळू होईल. माझं चॅनल ॲक्च्युली 7-8 महिने मी बंद होतो. मी तुम्हाला रुद्र साऊंड 1212, अहो मी तुम्हाला पण शेअर केली लिंक. तुम्ही पण येऊ शकता. तुम्ही एक्सेप्ट करा, तुम्ही पण येणार मग लाईव्हला अशीच.
वन इयर झालं सुरू केलं. हां, माझे तर 3 वर्ष झाले युट्यूब चॅनल ओपन आहे. पण मी जवळजवळ वर्षभर माझं आता बंद होतं. आत्ता आत्ता सुरुवात केली मी परत. कारण आत्ता रिस्पॉन्स चांगला आहे चॅनलला. शिवम दादा पण गेले वाटतं. शिवम कारुटकर, विद्याताई मी मुक्का आहे तर प्लीज सॉरी. थोडं पाहून घ्याल ताई. शिवम दादा मुख्य नाहीये तुम्ही. प्रीतीताईचे भाऊ आहेत का? तोंडाने थोडं ना बोलायचंय, टायपिंग करायचंय. त्याच्यामध्ये बघ बरं. काहीच नाही बोलणार. काहीच न बोलून चालते का प्रीतीताई? बोलायचं असते. बोला बोला.
हो, दोनच लोक लाईव्ह पाहत आहेत आणि त्यात तुम्ही एक. बस. आता काय करणार ना, फर्स्ट टाईम आहे, म्हणजे मी कधीच लाईव्हला आले नाही असं समोरासमोर. मला कैलास रात्री लाईव्हला दिसला आणि मला असं अगोदर वाटत होतं, पण जास्त असं लाईव्हला ओळखी वगैरे नाहीत ना. ताई ओके विद्याताई, आम्ही आता आवड बाणी तुम्हाला बाय बोलत बाबा. Okay okay, bye bye. सख्खा भाऊ आहे. ओके, शिवम दादा सख्खे भाऊ आहे का प्रीतीताईचे? मी शिवम दादा. Bye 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 Nilesh दादा. तुमची पण लाईव्ह असली तर येईन मी. तुमचं कुठलं चॅनल आहे ते सांगा मला आणि मी पण चॅनलला सबस्क्राईब करणार आणि लाईव्हला पण येणार. ओके, ठीक आहे, चला बाय.